नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर हा आहे फिरता जिना. फिरता जिना म्हणजे काय की कमी जागेत बसवायचा असतो तो. तो कमी जागेत बसवायचा, कारण कसं होतं, लांब अंतर जर कमी असलं ना की मग तो फिरता जिना बनवावा लागतो. म्हणजे जागेवरच आपलं गोल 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 फिरत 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 वर जायला लागतं ते. आणि अशा पद्धतीचा आपण हा जिना बनवला. त्याला काय आहे, मध्ये एक उभी पाईप उभा करायची, 1 बाय 1च्या अँगलमध्ये फ्रेमा करायच्या, क्रॉस करावं लागतात फक्त. आणि त्याही तशा पद्धतीने पायऱ्या बनवून असे टप्पे एक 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 करत असेच गोल हळू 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 खाली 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 असं आणायचं असतं. म्हणजे काय होतं, जागा कमी लागते आणि त्याच्यामध्ये ते बसून जातं. म्हणजे असं तिरकले जास्त करायची गरज नाही पडत आहे. आणि त्याला बाय साईडनं रेलिंग असली म्हणजे मग भीतीचा पण विषय राहत नाही. अशा पद्धतीचं हे बघा आता कसं आहे, वरपर्यंत गेलं डायरेक्ट आपलं टेरेसला पोचलं. कारण काय होतं, जागा कमी असलं ना मग त्याला अशा पद्धतीचा जिना करावा लागतो. जागा असली ना भरपूर मग काय वाटत नाही, पण ही जागा कमी असलं की अशा पद्धतीचा जिना होतो हा.